राष्ट्रवादी काँग्रेस- शरदचंद्र पवार पक्ष लढवणार कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक. अमीत सरैय्या यांनी दाखल केला उमेदवारी अर्ज. कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस- शरदचंद्र पवार पक्ष देखील उतरला आहे. आज अर्ज दाखल करायच्या शेवटच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस- शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉ.जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय नगरसेवक अमीत सरैय्या यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळेस त्यांनी विजयाचा विश्वास व्यक्त केला. कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक अत्यंत चुरशीची झाली आहे. या निवडणुकीवरून महायुतीमध्ये बेबनाव झाला आहे. शिवसेनेचे संजय मोरे आणि विद्यमान आमदार निरंजन डावखरे हे निवडणूक रिंगणात उतरले असताना आता राष्ट्रवादी काँग्रेस- शरदचंद्र पवार पक्षाचे अमीत सरैय्या यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. अमीत सरैय्या यांनी गेल्या वर्षभरात सुमारे हजारो मतदारांची नोंदणी केली आहे. या मतदारसंख्येसह महायुतीमध्ये फूट पडल्याचा फायदा सरैय्या यांना मिळणार असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. आज त्यांनी आपली उमेदवारी अर्ज दाखल केला. सकाळी उमेदवारी अर्ज दाखल करायला जाण्यापूर्वी अमीत सरैय्या यांनी माध्यमांशी संवाद साधला. ते म्हणाले, गेले 6 महिने आम्ही मोठ्या संख्येने मतदार नोंदणी केली आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत सुशिक्षित मतदारांनी भाजपाला नाकारले आहे. सध्या कोकणात मोठ्या प्रमाणात बेरोजगारीचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यास प्राधान्यक्रम देऊन आपण काम करणार आहोत. आम्हाला विश्वास आहे की यंदा कोकण पदवीधर मतदारसंघात बदल होणार आहे. मनसेच्या माघारीबाबत विचारले असता मनसे हा संपलेला पक्ष आहे. सेटिंग करणारा पक्ष म्हणून मनसेची ओळख आहे. त्यामुळे आपण त्यांना गांभीर्यपूर्वक घेत नाही. महाविकास आघाडीतील सर्व पक्ष ही निवडणूक जिंकणार असून त्यासाठी आमचा प्रत्येक कार्यकर्ता हा अमीत सरैय्या म्हणून काम करत आहे, असेही सरैय्या म्हणाले. दरम्यान जिल्हाध्यक्ष सुहास देसाई यांनी अमीत सरैय्या यांचा विजय निश्चित आहे असा विश्वास व्यक्त केला. यावेळी ठाणे जिल्हाध्यक्ष सुहास देसाई, युवक अध्यक्ष विक्रम खामकर, महेंद्र पवार, प्रियांका सोनार, सचिन पंधरे आदी उपस्थित होते.
जितेंद्र आव्हाड साहेब यांनी मला खूप विश्वासाने आज कोकण पदवीधर मतदारसंघाची उमेदवारी घोषित केलेली आहे. आम्ही गेले 6 महिने आमचे पूर्ण कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पूर्ण कोकणाभरातले कार्यकर्ते नावं नोंदणीसाठी राब राब लाभले, तर त्यांना सर्वांचं मी मनापासून धन्यवाद देतो. आणि पुढच्या इलेक्शनला 26 तारखेला जे इलेक्शन आहे त्याच्यात आपण कोकण पदवीधर मतदारसंघात निवडून येऊ ही अपेक्षा करतो. असं मला वाटतं की कोकणातले जे बेसिक मुद्दे आहेत, बेरोजगारी आहे मेन मुद्दा, तिथे आज एवढी इंडस्ट्रीयल जे पट्टा आहे तो कोकण पट्टा आज हळूहळू म्हणजे जे इंडस्ट्री जे आहे ते संपत आलेली आहे. त्यामुळे एक बेरोजगारीचाच हा मोठा मुद्दा आहे, तो घेऊन आम्ही पुढे जाणार आहे मतदारांचा.
शिक्षकांसाठी काय आपण धोरणं आखणार आहात? पदवीधर.
शिक्षक पदवीधर दोन्ही, असं प्रत्येक शिक्षक हा पदवीधर असतो. धोरणं म्हणजे त्यांना बेरोजगारी हा एकच मुद्दा आहे जो आपण जोरात हे करणार आहे. भारत कोकणातले खूप काही मुद्दे आहेत, शेतकऱ्यांचा मुद्दा आहे, जो फळबागा असतात त्याच्यात काही दुष्काळ पडलेला आहे, त्याच्यातले काही मुद्दे आहेत. असे प्रत्येक मुद्दे आम्ही घेऊन लोकांसमोर जाणार आहे आणि लोकांसमोर हे जे महाविकास आघाडीने जे यश प्राप्त केलेलं आहे ते लोकांचे तेच मुद्दे आम्ही घेऊन परत जाऊन लोकांसमोर परत जे मतदार आहेत त्यांच्यासमोर जाऊन आम्ही आमचं मुद्दे मांडणार. आणि असं आम्हाला आशा आहे की आम्हाला जे यश महाविकास आघाडीला दिलेलं आहे तेच यश आम्हाला कोकणातले मतदार आम्हाला देतील. माहिती आहे ते माघार मिरचर पाठिंबा त्यांचं ते चालूच असतो.
असे असे सगळेच माघार घेतील आणि एकच उमेदवार राहील अमित सरैया.
ते.
टेन्शन घेऊ नका.
अनेक अनेक.